विजयाला वाटलं की तिच्या शरीरावर काहीतरी रेंगाळत आहे. याच्या अगोदरही तिच्या बाजूला बसलेल्या एका दर्शकाचा पाय तिच्या गुडघ्यांना दोन वेळा लागला होता. त्यावेळी तर ती दुसरीकडे कुठे लक्ष न देता पडद्यावर लागलेला पिक्चर बघू लागली. पण आता तिला समजायला वेळ लागला नाही की तिच्या शरीराला सारखा सारखा टच होणं हे काही अचानक झालेलं नसतं, हे जाणून बुजून केलेलं असतं. विजयाच्या साईडला बसलेला एक दर्शक तर तिला बघून खूप जोशमध्ये आला होता. त्याने अंधारामध्ये तिच्याकडे पाहिलं. नंतर त्याने वाकून आपला डावा हात तिच्या खांद्यावर ठेवला. विजयाला एक वेगळीच जाणीव झाली आणि नकळत तीही त्याला साथ देऊ लागली. विजयाचं लग्न झालं होतं. श्रीमंत बापाची मुलगी असूनही तिचं लग्नानंतरचं आयुष्य चिखलामध्ये असलेल्या कमळासारखं साफ होतं. लग्ना अगोदर आई वडील, तिच्या बहीण भाऊ आणि तिच्या वहिनी पण मोठ्या घरातल्या होत्या आणि मॉडर्न विचारांच्या होत्या आणि हे सगळे क्लब पार्टी वगैरेला जात सुद्धा होते. पण विजयाला हे सगळं कधी आवडलं नव्हतं. विजया घरातून खूप कमी वेळा बाहेर जात होती. विजयाला अभ्यासामध्ये खूप इंटरेस्ट होता. ती जॉन युनिव्हर्सिटीमध्ये शिकत होती. तिथला परिसर आणि तिथलं वातावरण तिला कधीच आवडलं नव्हतं. नंतर याच कारणामुळे तिला पुढे शिकायची इच्छा असूनही तिने BA नंतरच कॉलेज सोडून दिलं आणि राहिलेला सगळा वेळ पूर्ण दिवस ती घरीच राहू लागली. एक वर्ष असंच गेलं, पण त्याच्यानंतर तिच्यामध्ये खूप बदल झाला होता. स्वतःमध्ये होणाऱ्या या बदलांमुळे विजया खूप चिंताग्रस्त झाली होती आणि या सगळ्या बदलांमुळे ती स्कूल कॉलेजच्या मित्रमैत्रिणींसोबत पण खूप कमी बोलत असायची. ती खूपच उत्साही झाली होती. तिचं शरीर आता तिला कोणते तरी संकेत देत होते. तिला ते समजतही नव्हतं, पण खूप प्रयत्न केल्यानंतर तिने स्वतःवर कंट्रोल ठेवलं होतं. पण तिला आता स्वतःवर कंट्रोल होऊ शकत नव्हतं. मग तिने स्वतःच एका आपल्या शेजारच्या मुलासोबत मैत्री केली आणि तिने त्याच्यासोबत संबंध ठेवले. हे तिच्या आईवडिलांच्या लक्षात आल्यावर त्यांनी तिचं त्याच मुलासोबत लग्न लावून दिलं होतं. तिला तो बिलकुल आवडत नव्हता. तिने फक्त तिची गरज भागवण्यासाठी त्याच्यासोबत मैत्री केली होती. त्यामुळे तिला आता नवीन जीवनसाथीची गरज होती आणि त्या शोधात ती खूप प्रयत्न करत होती. एक दिवस विजयाच्या नवऱ्याला म्हणजेच विकीला या सगळ्या गोष्टींची जाणीव झाली आणि तेव्हा त्याला या सगळ्या गोष्टींवर विश्वासच बसला नव्हता. पण जेव्हा गल्लीतल्या येणाऱ्या जाणाऱ्या तरुणांची वाईट नजर त्याला दिसली तेव्हा त्याला ते सहन झालं नाही. एक दिवस विकीने विजयाला याबद्दल विचारलं तेव्हा विजया खूप रडू लागली. पण तिने त्याच्यापासून काहीच लपवलं नाही आणि तिने आपल्या मनात जे काही होतं ते सगळं आपल्या नवऱ्याला सांगितलं. हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर विकीला तर खूप मोठा धक्का बसला होता.
त्याचा खूप मोठा विश्वासघात झाला होता. पण याचबरोबर त्याला हा सुद्धा विश्वास होता की विजया धंदेवाली नाही. मग विजयाला विकीने प्रेमाने समजावून सांगितलं आणि विकीने विजयाला एक कंडिशन दिली की तू जे काही बाहेर संबंध बनवले आहेस ते तोडून टाक, नाहीतर मला सोडून दे. पण विजयाला या दोन्हींमध्ये निर्णय घ्यायला जास्त उशीर लागला नाही. विजयाने विकीला सोडून द्यायचं योग्य समजलं आणि त्याच दिवशी आपलं सगळं सामान घेऊन ती निघून गेली. पण ती तिकडे आपल्या आई वडिलांच्या घरी सुद्धा राहत नव्हती. ती वेगळं घर करून राहू लागली होती. आता विजयाने खूप सारे मित्रमैत्रिणी बनवले होते. आता विजयाला रान मोकळं झालं होतं. तिला आता दुसरं लग्न देखील करायचं नव्हतं, कारण तिला लग्न म्हणजे एक तुरुंगवास वाटत होता. अशा प्रकारे विजयाचं चांगलं आयुष्य बर्बाद झालं.